हा माव्या जाऊ 10 मिनिटं. पाऊस येतो कुठं जातो जा, आम्ही 10 मिनिटांनी येतो. शर्यत होणार आहे 11 वाजता चालू. अपडेट 11 वाजता भेटेल सगळ्यांना. 11 वाजता अपडेट भेटेल मैदानाची. पाऊस वगैरे काय नाही तिथं, जरा खड्ड्यात पाणी साठलंय मैदानात. मैदान 11 वाजता चालू होणार आहे, 11 वाजता. म्हणजे 11 वाजता पाहणी केली जाईल मैदानाची, तिथून माहिती सांगितली जाईल 11 वाजता. बकासूरचा पैरा कोण आहे? नाशिकचा गुरु आहे. नाशिकचा गुरु पळणार आहे आणि बकासूर सोबत. हो, पाऊस पाऊस नसला तर होईल. लाईव्ह STC लाईव्हला, STC live. नाही नाही, बादशाह नाही, मथुर आलाय की. मथुर मला वाटतंय महाराज सोबत पळणार आहे. मथुरचा पायरा महाराज किंवा वेगाचा शेवट सरजा, दोन्हीतला एक आहे. मैदान 11 वाजता चालू होईल. छोटा कॉकटेल काल पळालाय त्याच्यामुळे नाही, आज मथुर पळेल. मथुरचा पायरा महाराज, अमरावती एक्सप्रेस महाराज. बकासूर पळणार आहे नाशिककरांचा गुरु किंवा बादशाह या बैलासोबत. सगळे टॉपचे आलेत, सगळे सगळे बैल टॉपचे आलेत. काय गर्णिकेचा राजाबद्दल बोलू, गर्णिकेचा राजा सगळ्यांना माहित आहे काय आहे. त्याने टॉपची गाडी मारली त्या दिवशी इतिहास झाला मैदानात. तुम्हाला माहित आहे सगळ्यांना काय चीज आहे गर्णिकेचा राजा.
चल अबे, चल चल. ब्रिज खाली थांबतोय. धन्यवाद. पाऊस पडतोय खूप. मैदानाची अपडेट 11 वाजता भेटेल. आम्ही पण राहुल दादांचा फॅन आहे. आपला मथुर आणि बाकासूर लय मोठा फॅन आहे आपण. मोठा सुंदर वेगाचा शेवट सर्जा कॉकटेल आपलीच माणसं आहेत सगळी, आपलीच बैल आहेत सॉरी. दिलदार मनाचा माणूस राहुल दादा पाटील. अक्षय काळे बोलणं टॉपचं आहे, ते खरं बोलता. हो हो, आपण खरंच बोलतो, कारण जे आहे ते बोलतो, उघड आहे तोंडावर बोलतो. पावसाचं वातावरण खूप आहे. आपण निघालोय आता बघा. आज बाकासूर आणि मथुर गुलाल घेतील, बाकी काय नाही. छत्रपती संभाजीनगरची बैल नकोच बाबा, कारण ती बैल लय पळते ती. त्यांना आज बाकासूर आणि मथुर आहे, काय काळजी करू नका. आपला बाकासूर. पाऊस भरपूर आहे इकडं, पण मैदानाची अपडेट 11 वाजता भेटेल सगळ्यांना. कारण मैदान पाऊस तिथं नाही आहे मैदानात, परंतु त्या मैदानात अपडेट जी आहे ती सगळ्यांना अपडेट भेटेल 11 वाजता. नाही नाही, सोन्या 50-50 नाही आपला, त्यांचा बावऱ्या बावऱ्या बैल आहे. सोन्या 50-50 दावणीचा बावऱ्या जो आहे तो मैदानामध्ये आहे आज. काय करणार, बैलगाड्याचा आपल्याला नाद आहे. बाकासूर सॉरी बाकासूर आणि आपला नाशिकरांचा गुरु आणि बादशाह या दोघात, बादशाह किंवा गुरु या दोघातच पळणार आहे बाकासोबत फिक्स. महाराज महाराज मथुर नाद येडा आहे आपला नाद बैलगाड्यांचा. आपली दोनच माणसं आपली, मोहिल शेठ धुमाळ आणि राहुल पाटील आडोगे कल्याण. आपण यांचा लय मोठा फॅन आहे. वैभव मामा, महिब्याचे मालक रणजित निंबाळकर सर, नाना तर आपलेच आहेत. सगळी टॉपची आहेत त्या सगळी, फक्त बाकी काय नाही. छत्रपती संभाजीनगरची बैल नाही ती जिंकली पाहिजे, कारण ती लय पळते ती. त्यांना कोणीतरी हरवलं पाहिजे. त्यांना हरवायला घरणिकेचा राजा आज नाही, एवढ्या लांब नाही घरणिकेचा राजा आज गेला. घरणिकेचा राजा असले की सगळ्यांना माहित आहे, भीती असते सगळ्यांना, कारण जी गाडी कुणाला मरत नाही ती मारतो घरणिकेचा राजा. सगळ्यांना माहित आहे घरणिकेचा राजा कसला पळतो ती.
मैदानाची अपडेट तुम्हाला 11 वाजता भेटेल. 11 वाजता अपडेट भेटेल तुम्हाला मैदानाची. पाऊस खूप पडतो इकडे. बाकासूर देव, अहो देव आहे तो. त्याच्या जीवावरच आपला युट्यूबचा चॅनल चालतोय, बाकासूरच्या जीवावर. त्याचा आशीर्वाद आहे माझ्या पाठीशी कायम. किंग मेकर बाक्या आहेच तर. 9950 माहित आहे सगळ्यांना. 9950 इश्यू आहे, थोडासा समजून घ्या. शिस्तीत घे. मैदानाबद्दल अपडेट 11 वाजता अपडेट भेटेल. अरे मथुर आणि बाकासूर फायनलला पाहिजेत, बाकी काय नाही. मथुर बोलतात मथुर, बाकासूर बोलतात बाकासूर. लय पाऊस पडतो इकडे, लय भयान पाऊस आहे. हो, 11 वाजता अपडेट भेटेल मैदानाशी. समजेल आपल्याला की मैदान पळण्या योग्य आहे का नाही. पाऊस समजा नाही तिथं, पण समजेल आपल्याला 11 वाजता समजेल. राहुल दादांची अपडेट अजून नाहीये, बघू सांगतो अपडेट तुम्हाला भेटली की. मोबाईल भेजला सगळा.
तांबेला कोण बोलत होतं?
मस्त बोलते ते.
आलाय फोन येऊन कोणाचा?
बाकी आलाय की मैदानात, बाकीशिवाय माझ्या नाही त्या मैदानाला. सगळ्यांचा लाडका बैल बाकासूर. आपल्याला आपल्या आवडती बैल फायनल असली ना बस. किवळ मैदान सगळ्यांना अपडेट देतोय. किवळ मैदान जे आहे 24 तारखेचा मनोज दादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त ते मैदान कॅन्सल झालेलं आहे बरं का. सगळ्यांना सांगतोय मी, किवळ मैदान मनोज दादा घोरपडे यांच्या मैदान होणार होतं किवळमध्ये, ते मैदान कॅन्सल झालेलं आहे पावसामुळे. हे अपडेट देतोय तुम्हाला. किवळचं मैदान कॅन्सल आहे किवळचं. बाकासूर किवळच्या मैदानात पळणार होता, परंतु तिथं गर्णिकेच्या राजासोबत पळणार होता. चिपळूणला काय करायचं होता. आम्ही सातारचे आहोत. पाऊस खूप पडतोय बरं का. शिस्तीत हं.
सातारा एक्सप्रेस बलमा नाही आला. काढ रे. तेजा नाही आज. मैदान 11 वाजता बघू, अपडेट भेटेल, अपडेट देऊ तुम्हाला. मैदानाची अपडेट तुम्हाला 11 वाजता देऊ आपण. थांब, हात काढतो. थांब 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 थांब. जाऊ. बकासूर सगळ्यांचा लाडका बैल. मैदान होईल, मैदान होणार. आज मथुरन बकासूर फायनल करावं लय इच्छा आहे, कारण ही बैल लय आवडते ते आपल्याला. ह्या बैलानेच फायनल करावं आज. आणि वेगाचा शेवट सर्जा. ह्या बैलांशिवाय मजा नाही. असू दे. होईल होईल, मैदान होईल, नका काळजी करू. सरजाचा पहिरा मथुर सोबत किंवा दुसरं कोणातरी, कारण मथुरचा पहिरा अमरावती एक्सप्रेस महाराज किंवा आपला सर्जा निंबाळकर सरांचा आणि पवार साहेबांचा त्या सर्जासोबत पहिला.